नमस्कार मित्रांनो, आज सर्वांना महाशिवरात्रीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. क्षितिजाला नेहमीच काहीतरी नवीन क्रिएशन करायचं असतं, काहीतरी क्रिएटिव्हिटी करायची असते. आज महाशिवरात्रीनिमित्त तिने आज एक सुंदर अशी क्रिएटिव्हिटी केलेली आहे, ती तुमच्या समोरच या ठिकाणी आहे. महादेवाची सुंदर अशी पिंड त्या ठिकाणी तिने तयार केली आहे आणि महादेवाच्या पिंडीवर धूप कशा पद्धतीने समर्पित होतोय तुम्ही या ठिकाणी पाहतायत. ही महादेवाची पिंड कशी तयार केली आहे किंवा हा जो धूप आहे तो महादेवाच्या पिंडीवर कशा पद्धतीने समर्पित होतोय आणि ही कशा पद्धतीने क्रिएटिव्हिटी तयार केली आहे याचा एक आपण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहोत. लवकरच तो व्हिडिओ देखील तुम्हाला आम्ही शेअर करणारच आहोत. आज महाशिवरात्रीनिमित्त आम्ही केली आजची ही पूजा. या महाशिवरात्रीनिमित्त सर्वजण फराळ करायला आज फराळासाठी काय काय केले आहे, उसळ आहे साबुदाण्याची, त्याचबरोबर शेंगदाण्याची आमटी आहे, त्यानंतर रताळ्याची खीर आहे, दही आहे, त्याचबरोबर पेंड खजूर आहे, राजगिऱ्याचे लाडू आहेत, वेपर्स आहेत म्हणजेच बटाट्याचे चिप्स आहेत, त्याच्यानंतर आहे खरबूज, केळी असे सर्व पदार्थ आज महाशिवरात्रीनिमित्त उपवासासाठी बनवलेले आहेत. तर तुम्ही देखील फराळासाठी नक्की या. सर्वांना महाशिवरात्रीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.